भंडारा जिल्ह्यामध्ये ॲग्रीस्टॉक अंतर्गत फार्मर आयडी काढण्याचे काम सुरू आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना ओळख क्रमांक मिळणार आहेत. मात्र यामध्ये तांत्रिक कारणामुळे झालेल्या चुका या दुरुस्त करण्यासाठी महसूल अधिकाऱ्यांकडून टाळटळ करण्यात येत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे आता शेतकरी हे विविध शासकीय योजनापासून वंचित राहणार काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. जिल्ह्यातील अनेक तहसीलदार हे सध्या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्याबाहेर आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या फार्मर आयडीवर झालेल्या चुका दुरुस्त करण्याची सुविधा अनेक तालुक्यांमध्ये बंद आहे. त्यामुळे प्रशासनाने या बाबीकडे लक्ष देत शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात, अशी मागणी प्रमोद भुते यांनी केली आहे.
मी प्रमोद भुते, कवळसी येथील शेतकरी असून माझी शेतजमीन कवळसी आणि जेवनाळा या ठिकाणी आहे. मागे मी ॲग्रीस्टॉक तर्फे शेतकरी फार्मर आयडी काढला, परंतु त्या शेतकरी फार्मर आयडीवर आता लँड एरिया शून्य दाखवत असल्यामुळे मी रीतसर तहसीलदार मॅडम यांना अर्ज केला आणि मागील 2/12ला मी तहसीलदार मॅडमला अर्ज दिला आणि त्यांना रीतसर माहिती सांगितली आणि आपलं क्षेत्रसुद्धा दिला. परंतु येथल्या तहसीलदार मॅडम ह्या निवडणूक संबंधाने नागपूरला गेल्या असल्यामुळे अजून निदान 15 दिवस ते येणार नाही असं येथल्या अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. तर त्यामुळे मी PM किसानपासून कोणत्याही शासकीय योजनेपासून वंचित राहू शकतो आणि हे सर्वस्वी जबाबदारी ह्या महसूल अधिकाऱ्यावर म्हणजे तहसीलदारावर राहील. तरी मी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो किंवा माझ्या वतीने विनंती करतो की त्या मला माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्यात यावा, हे मी आपल्यातर्फे विनंती करीत आहे.